नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगलीतील प्रकार, प्रचार चालू द्या पण आधी पाणी द्या, पाण्याच्या गाडीवर तुटून पडले कार्यकर्ते. लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजलेत, अशातच उमेदवारांच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी जाहीर सभा पार पडत आहेत. अशातच भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्त शहरामध्ये जाहीर सभा पार पडली. यावेळी सांगलीमध्ये पाण्यासाठी कार्यकर्त्यांची धावाधाव दिसून आली. याचा VIDEO समोर आलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्त येणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठी भाजपकडून पाण्याची सोय करण्यात आली होती. पण पाण्याच्या बाटल्या घेण्यासाठी अक्षरशः कार्यकर्त्यांची झुंबड उडाली. उन्हाचा कडाका असल्याने पाण्यासाठी कार्यकर्ते पाणी वाटणाऱ्या गाडीवर तुटून पडले होते. अक्षरशः काही वयस्कर आणि तरुण चालत्या गाडीला लोंबकळत होते. त्यामुळे या ठिकाणी एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता देखील नाकारता येत नव्हती. तर सभा संपल्यानंतर या ठिकाणी रस्त्यावर अक्षरशः प्लास्टिकच्या रिकाम्या बाटलांचा खच पडला होता. या सभेच्या दरम्यान उन्हाच्या तडाख्याने एक महिला चक्कर देखील येऊन पडली. मात्र या महिलेला लवकर सभेच्या ठिकाणाहून बाहेर घेऊन जाण्यासाठी पोलिसांच्या नाहक प्रोटोकॉलमुळे काही अंतर महिलेला उचलून न्यावं लागलं. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, सांगली.